आता बारसूच्या प्रश्नामध्ये कोण येत आहे तर सौदी अरामको ही सौदी अरेबियाचे जे प्रिन्स आहेत त्यांची भागीदारी या सौदी अरामको या मोठ्या महाकाय तेल शुद्धीकरण कंपनीमध्ये आहे. ती संपूर्ण तेलक्षेत्र मुकेश अंबानीच्या समवेत, भारत सरकारच्या काही लोकांच्या समवेत आणि अर्थातच राज्य सरकारच्या काही लोकांच्या समवेत ते पूर्णपणे ताब्यात घेऊ पाहत आहे. प्रश्न केवळ जमिनींच्या किमतीचा नसून प्रश्न येणारं भांडवल, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येतं आणि आंदोलन करणारे आंदोलनजीवी आहेत, ते देशद्रोही आहेत, ते आंदोलनासाठी आंदोलन करतात, ते विरोधासाठी विरोध करतात असं राज्यकर्ते बोलू लागतात. नमस्कार, मी Vishwas Utagi. बारसू येथे जे आंदोलन चालू आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की पूर्वी नाणारची ही रिफायनरीची जागा निश्चित करण्यात आली होती, नंतर बारसू सोलगाव येथे ही जागा निश्चित केली सरकारने आणि आता शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार मिळून आत्ता ते पूर्वीचा जो रिफायनरीचा प्रश्न आहे तो धसास लावण्याचा प्रयत्न करतायत. ग्रामस्थांनी आपल्या जमिनी या वाचवण्याकरता तिथे प्रचंड आंदोलन सुरू केलं आणि 3 दिवसाच्या आंदोलनानंतर त्या लोकांना यश येते, कारण महाराष्ट्रातली तमाम जनता, मुंबईतले आणि कोकणातले सर्व कोकणवासीय हे बारसूच्या ग्रामपंचायतीच्या पंचक्रोशीतल्या सर्व लोकांसमोर ठामपणे उभे राहिलेत आणि त्यांनी सरकारच्या दडपशाहीचा, पोलिसांच्या दडपशाहीचा आणि दंडुकेशाहीचा निषेध केला आहे. 111 लोकांना अटक झाली आहे, पण आता सरकार विरोधकांच्या दडपणाखाली त्या ग्रामस्थांच्या प्रतिनिधीशी बोलायला तयार झाली आहे. हा प्रश्न सामोपचाराने मिटावा असं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना वाटतं आणि त्या दृष्टीने चर्चा करावी हा प्रश्न आला आहे. पण चर्चा करावी म्हणजे कशावर करावी हा एक मुद्दा आहे. सरकारला आणि लोकांना असं वाटत असेल की जमिनीचा भाव लोकांच्या पसंतीचा मिळाला तर प्रश्न सुटेल, तर ती एक प्राथमिक पातळीवरची समज झाली. अर्थातच सरकारच्या वतीने हे देण्यात येईलसुद्धा, पण ज्यांच्या जमिनी जात आहेत त्यांच्या घरामध्ये एक नोकरी मिळाली पाहिजे आणि जमिनीची किंमत आता जी आहे त्याची लँड ॲक्विजिशन ॲक्ट 2013च्या संदर्भामध्ये ती जी किंमत लिहिलेली आहे ती आत्ताची जी मार्केट प्राईस आहे त्याप्रमाणे मिळावी, हा एक साधारणपणे सर्वांचा समज आहे.
आता प्रत्यक्षात वाटाघाटीनंतर काय होतं हा पुढचा प्रश्न आहे, पण बारसूच्या निमित्ताने काही प्रश्न हे चर्चेत उपस्थित होत आहेत, त्याची आपण चर्चा इथे करणं मला स्वतःला अभिप्रेत आहे. आणि तो मुद्दा असा की असं काही घडलं की कुठल्या तरी मोठ्या प्रकल्पाकरता जागा घेण्याचा मुद्दा आला आणि जेव्हा आंदोलन होतात तेव्हा तो आंदोलनाचं स्वरूप जर आवाज मोठा झाला तर राजकीय पक्ष मध्ये पडतात, नाहीतर राजकीय पक्षसुद्धा लक्ष देत नाही. पण या संदर्भामध्ये सर्वच राजकीय पक्ष, सर्वच सामाजिक संघटना, सर्वच कामगार संघटना यांनी आवाज उठवलेला आहे आणि बारसूच्या ग्रामपंचायतीच्या लोकांबद्दल एक प्रकारचं ज्याला म्हणतो की मैत्रीभाव दाखवला आहे आणि सगळे लोक ठामपणे त्यांच्या बाजूने उभे राहिले, म्हणून सरकार बोलायला तयार झाली. सरकार शेवटी जमिनीच्या किमतीविषयी बोलेल, मुद्दा तेवढाच आहे का? नाही आहे. मुद्दा किती मोठा आहे हे आपण समजून घेऊया. पहिला मुद्दा असा की असे जे मोठे प्रकल्प येतात, आता बारसूच्या प्रश्नामध्ये कोण येत आहे तर सौदी अरामको ही सौदी अरेबियाचे जे प्रिन्स आहेत त्यांची भागीदारी या सौदी अरामको या मोठ्या महाकाय तेल शुद्धीकरण कंपनीमध्ये आहे. ती रिफायनरीज आहे आणि जगातली कदाचित ती नंबर 1ची कंपनी असावी. आणि या कंपनीमध्ये कुणाकुणाचे स्टेक्स आहेत हे जर तपासलं तर सौदी अरामको या प्रिन्सेसचे स्टेकच आहेत, परंतु अमेरिकेचे स्टेक्स त्याच्यामध्ये किती आहेत आणि अमेरिकेच्या सेक्युरिटी एजन्सीचे स्टेक ह्याच्यामध्ये किती आहेत, मध्यपूर्वेतल्या सेक्युरिटी एजन्सीचे ह्याच्यामध्ये स्टेक किती आहेत, हे जर बघितलं तर ह्या सर्वांचे हितसंबंध बारसू किंवा सोलगाव किंवा नाणार किंवा आणखीन कुठल्याही जागेमध्ये रिफायनरीच्या निमित्ताने ते येत आहेत, परंतु भारतातील संपूर्ण तेलक्षेत्र मुकेश अंबानीच्या समवेत, भारत सरकारच्या काही लोकांच्या समवेत आणि अर्थातच राज्य सरकारच्या काही लोकांच्या समवेत ते पूर्णपणे ताब्यात घेऊ पाहत आहेत. असाच त्याचा खरा अंतस्थ हेतू आहे हे जाणकारांना माहिती आहे. सौदी अरामको ही गेले आपण पाहतो की 2017 नंतर प्रामुख्याने सरकारच्या वतीने सांगण्यात येत आहे की सौदी अरामको 3 ते 4 लाख कोटी रुपये या संपूर्ण ऑइल रिफायनरीमध्ये गुंतवू इच्छिते आणि मुकेश अंबानीसुद्धा त्याच्यामध्ये भागीदार असतील आणि त्याची जागा नाणार आधी ठरत होती, आंदोलन झालं, मग आता बारसू ठरलं आहे, आता बारसूला आंदोलन होत आहे. त्यामुळे प्रश्न केवळ जमिनींच्या किमतीचा नसून प्रश्न येणारं भांडवल, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येतं आणि आंदोलन करणारे आंदोलनजीवी आहेत, ते देशद्रोही आहेत, ते आंदोलनासाठी आंदोलन करतात, ते विरोधासाठी विरोध करतात असं राज्यकर्ते बोलू लागतात. राज्यकर्ते वेळोवेळी बदलत असतात, परंतु कोणतेही बदललेले राज्यकर्ते आपण विकासाचा एक मोठा टप्पा गाठतो आणि देशाला फार पुढे नेतो ही त्यांची भाषा असते, ही त्यांची मांडणी असते आणि जे कोणी त्यांच्या विकासाच्या भाषेला विरोध करतील ते देशद्रोही ठरतात. आणि देशद्रोही हे वेळोवेळी वेगवेगळे लोक असतात असं एक प्रकारे चित्रपट उभं राहतं. मूळ मुद्दा, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटला पर से कोणाचा विरोध असतो का? असण्याचं काही कारण नाही. परंतु फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट येत असताना ते कोणाचे हितसंबंध जपतेत? ते निव्वळ फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये येत आहे का, ते देशाच्या हितासाठी येत आहे का, हे पाहणं फार आवश्यक आहे. सौदी अरामकोचा उल्लेख जेव्हा येतो, कोका कोलाचा जेव्हा उल्लेख येतो, डिफेन्स सेक्टरमधल्या कंपन्यांचा जेव्हा उल्लेख येतो आणि त्या ठिकाणी गुंतवणूक करणाऱ्या ज्या अवाढव्य आंतरराष्ट्रीय कंपन्या, मग ते इस्रायलमध्ये असतील, ते फ्रान्समध्ये असतील, ते जर्मनीमध्ये असतील, ते चीनमध्ये असतील आणि अर्थातच अमेरिकेतल्या महाकाय कंपन्या, या कंपन्या जेव्हा फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणून एका विशिष्ट क्षेत्रात येतात तेव्हा आपल्या देशातल्या सिक्युरिटी कन्सर्न ज्यांचा आहे, राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न ज्यांचा एक मुख्य विषय आहे, त्यांचं काय म्हणणं आहे हे सर्वात पहिल्यांदा समजून घेणं आवश्यक आहे. कारण त्यांनी वारंवार या गोष्टीच्या बाबतीमध्ये, मग ते ऑइल सेक्टर असो किंवा म्हणजे BPCLचा प्रश्न असेल किंवा डिफेन्स सेक्टरचा प्रश्न असेल किंवा कोल सेक्टरचा प्रश्न असेल, याच्याविषयी भूमिका घेतलेल्या आहेत. डिफेन्स सेक्टरच्या बाबतीत तर विशेष भूमिका घेतलेल्या आहेत, ONGCच्या बाबतीत विशेष भूमिका घेतलेल्या आहेत. आणि त्या संदर्भातच ONGC का असो किंवा तेल क्षेत्र असो याच्यावरती डोळा ठेवून जेव्हा सौदी अरामको हे रिफायनरीज म्हणजे तेल शुद्धीकरण कारखान्यामध्ये आपलं जेव्हा भांडवल गुंतवणूक करतं तर ते निव्वळ भांडवल गुंतवणुकीसाठी किंवा नफ्यासाठी येत नसून तर त्याच्या मागे कोणाकोणाचे सेक्युरिटी कन्सर्न्स आहेत, कोणाचे हितसंबंध आहेत, आपल्या देशामध्ये ते उपकारक होतील का घातक होतील, मारक होतील, याच्याविषयी आपल्या देशाच्या सरकारला हे माहीत असणं आवश्यक आहे की सेक्युरिटीचे कन्सर्न्स काय आहेत, नॅशनल सिक्युरिटीचे कन्सर्न्स काय आहेत. आणि म्हणून हा व्हिडिओ हा त्या संदर्भामध्ये लोकांमध्ये एक मत किंवा जनजागरण व्हावं या दृष्टीने केलेला आहे. जमिनीची किंमत हा एकमेव मुद्दा असता तर आजही तिप्पट किंवा चौपट किंमत देऊन ही जमीन विकत घेतली जाईल, त्यातून प्रश्न सुटला असं म्हणणं हे मला असं वाटतं की निव्वळ पोरकटपणाचं होईल. कारण आज या देशामध्ये अदानींच्या एकूणच अर्थकारणामध्ये हिंडेनबर्ग अहवालातून जे आलेलं आहे किंवा त्याच्याही पूर्वी अनेकांना जे माहीत आहे की संपूर्ण आपलं संरक्षण क्षेत्र जे आहे ते आता इस्रायल आणि अमेरिका, फ्रान्स आणि जर्मनी आणि अर्थातच चीन यांच्या पार्टनरशिपमध्ये अदानींच्या नेतृत्वाखाली केलं जातं आहे आणि त्याला एक फार मोठा ग्रीन सिग्नल, दुसरे सगळे अडथळे दूर करून या देशाचे सर्वेसर्वा पंतप्रधान हे निर्माण करू पाहत आहेत. आणि याकरता या देशाच्या संसदेमध्ये जाण्याचं आणि काही बिलं मांडण्याचं सौजन्यसुद्धा दाखवण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे अदानी एके अदानी आणि त्याचाच एक मोठा विस्तार या देशाच्या सर्व सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्या त्यांना हस्तांतर करणं यात झालेलं आहे. आणि त्यामुळेच या ठिकाणी अदानी ज्या पद्धतीने वाढवण्यात आलेला आहे त्याच पद्धतीने ऑइल क्षेत्र हे सौदी अरामकोला देणं हे 2017 सालापासूनचं एक टार्गेट आहे. आणि सौदी अरामको आपल्या टर्म्सवरती या देशात येत असताना या देशातल्या बारसू किंवा सोलगाव किंवा नाणार इथल्या जमिनी ज्या पद्धतीने त्याचं प्रकरण हाताळण्यात येतं तो प्रश्न चर्चेला येतो. पण मुख्य प्रश्न हा भांडवल येत असताना ते देशाच्या हिताचं आहे किंवा नाही याची खातरजमा एखाद्या सरकारने तर करायचीच असते, पण त्या देशाच्या एकूणच नॅशनल सेक्युरिटी हाताळणाऱ्या सिक्युरिटी कन्सर्न्स जे आहेत, ज्या संस्था आहेत, ज्या इंटेलिजन्स हाताळतात त्यांनी करणं हे अभिप्रेत असतं. आणि आज तरी असं दिसते 2017, 18, 19, 20पासून आज आपण इतकी वर्ष बघतोय की ONGC असो, कारण ही सगळी एक प्रकारची हिडन सिक्रेट्स आहेत या देशाची, किंवा डिफेन्स सेक्टर असो, संरक्षण साहित्य आज अत्यंत हडलपी पद्धतीने अदानी आणि चीनच्या मार्फत आणि इस्रायलच्या मार्फत त्याचं उत्पादन होतं आहे. आणि त्याच्यामध्ये the most export earning अशा तऱ्हेचं त्याचं वर्णन करण्यात येते. म्हणजे भारताचं एकूण संरक्षण साहित्य, संरक्षण सिद्धता एका बाजूने सांगत असताना तो एक्सपोर्ट आयटम आहे आणि त्याच्यामध्ये आपण बघतो की भारताची सुरक्षितता चीन हे व्हायोलेशन करत असताना आपण आपलं एक्सपोर्ट हे डिफेन्समध्ये वाढवतो आणि या ठिकाणी ऑइल क्षेत्रामध्ये एक मोठी घुसखोरी सौदी अरामको जेव्हा करते तेव्हा संपूर्ण लक्ष हे केवळ जमिनीच्या किमतींवरतीच लक्ष केंद्रित होतं. त्यामुळे आंदोलकांनीसुद्धा किंवा ग्रामस्थांनीसुद्धा किंवा देशातल्या जनतेनेसुद्धा आपल्या जमिनीविषयी लँड ॲक्विजिशन ॲक्ट 2013 काय म्हणतं, महाराष्ट्रातला कायदा काय आहे आणि लँड ॲक्विजिशन ॲक्टच्या वेळेस राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं ते इतकं प्रभावी होतं की भाजप शासित राज्यांमध्ये सगळं अमेंडमेंट आल्या, पण केंद्र सरकारच्या लँड ॲक्विजिशन ॲक्ट 2013 जो UPA 2च्या काळात झालेला मोठं अचिव्हमेंट आहे ते त्याला मात्र भाजप सरकार नख लावू शकलेलं नाही आहे. आणि नेमकं इथेच जमिनी हिसकावण्याचा जो कार्यक्रम भाजप सरकार करतायत या देशामध्ये, महाराष्ट्र असो, राजस्थान असो, किंवा म्हणजे राजस्थानमध्ये पूर्वी भाजप सरकार असताना किंवा मध्य प्रदेश सरकार असो, गुजरात सरकार असो, या ठिकाणी जमिनी वाटेल त्या कामासाठी कमीत कमी किमतीमध्ये हिसकावल्या जात आहेत आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत आहे, पर्यावरणाचं नुकसान होत आहे, अनेक जे काही निसर्ग असमतोलाचे प्रश्न निर्माण होत आहेत, पर्यावरणाचे प्रश्न, नुकसानीचे प्रश्न निर्माण होत आहेत, भूभागाच्या नुकसानीचे प्रश्न निर्माण होतात, अनेक पॉसिबल विकासाचे प्रोजेक्ट न येता केवळ असे मारक प्रोजेक्ट्सच येत आहेत. हे सगळे प्रश्न या FDIशी निगडीत आहेत आणि हा FDI जो सौदी अरामकोच्या निमित्ताने 3 ते 4 लाख कोटी जो 2017 सालचा आकडा होता, आज तो कदाचित जास्त पण असेल, पण शेवटी त्याचे हेतू काय आहेत आणि आत्ताचे राज्यकर्ते जनतेपुढे हे सगळे प्रश्न इतक्या विस्ताराने मांडतात का, या संदर्भात मी हे एक मत मांडलेलं आहे. त्यामुळे आता वाटाघाटी सुरू झालेल्या आहेत स्थानिक बारसूच्या स्थानिक लोकप्रतिनिधींशी, त्यानंतर आंदोलकांशी, त्याचबरोबर ती सरकारचे जे प्रतिनिधी तिथे आहेत. परंतु हा प्रश्न जमिनीच्या किमतीशीच फक्त निगडीत नसून तो देशाच्या सुरक्षिततेशी पण निगडीत आहे. कारण का संपूर्ण ऑइल क्षेत्र गिळंकृत करणं हे सौदी अरामकोचं लक्ष आहे. याच्या बाबतीमध्ये कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. म्हणूनच हा व्हिडिओ लोकांच्या विचारार्थ केलेला आहे. धन्यवाद. इथेच थांबतो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.